आसामचे जंगल खूप सुंदर होते. जंगलात भरपूर प्राणी राहत होते आणि या जंगलचे राजे शेरसिंग वयस्कर झाल्यामुळे काय करायचे, तीन तीन चार चार प्राण्याची एकदम शिकार करायचे आणि आठवडाभर गुहेत ठेवून खात बसायचे. त्यामुळे जंगलचे प्राणी काय म्हणाले, महाराज एकदम तीन तीन चार चार प्राण्यांची शिकार करू नका, त्यामुळे आमचे मित्र आम्हाला दुरावतात. त्यासाठी आम्ही आपण होऊन एक एक प्राणी तुमच्या गुहेत येत जाऊ तुम्हाला खाण्यासाठी. तीन चार दिवसातनं एकदा एक प्राणी येईल, त्याची शिकार तुम्ही करून त्याला खा. महाराजांनी हे कबूल केले. त्याप्रमाणे तीन चार दिवसातनं एक प्राणी शेरसिंग महाराजांच्या गुहेत जाऊ लागला. असे बरेच दिवस झाले. एकदा चिकाटी लांडगीनताईची पाळी आली. चिकाटी लांडगीनताई दबकत दबकत गुहेत गेली. आत जाऊन पाहते तो काय, शेरसिंग महाराज मरण पावले होते. अरे देवा, महाराज मरण पावले, आता काय करायचे? मग तिने काय ठरवले, आपण हे प्राण्यांना सांगायचे नाही महाराज मरण पावलेले. तिने शेरसिंग महाराजांची आयाळ काढली आणि आपल्या डोक्यावर ठेवली आणि गुहेत बसून राहिली. त्या दिवशी कोणतीही शिकार आली नाही, कारण त्या दिवशी पाळी होती चिकाटी लांडगीनताईची, त्यामुळे एकही प्राणी गुहेत आला नाही. परत तीन दिवसांनी एक प्राणी आला. तो प्राणी आला की चिकाटी लांडगीनताई त्याची शिकार करून खायची. असे बरेच दिवस झाले. चिकाटी लांडगीनताईने कोणत्याही प्राण्याला सांगितलं नाही शेरसिंग महाराज मरण पावलेत. तिला शिकार आयती खायला मिळत होती, त्यामुळे ती चिडीच्या गुहेत प्राणी खात बसली होती. आणि असे बरेच दिवस झाले. एकदा शेरसिंग महाराजांच्या गुहेत जाण्याची पाळी आली नटखट माकडदादांची. नटखट माकडदादा गुहेजवळ गेले. दबकत दबकत भीत भीत गेले तर त्यांनी गुहेच्या बाहेर पाहिलं. अरे, आत जाणारे बरेच पावलांचे ठसे उठले होते, पण दुसऱ्या बाजूला बाहेर येणारे पावलांचे ठसे उठले होते. मग नटखट माकडदादा काय म्हणाले, अरे आपल्या जंगलातले प्राणी महाराजांना खाण्यासाठी आत गुहेत जातात, पण बाहेर कोणते प्राणी गेलेत? महाराजांच्या तावडीतनं कसे सुटलेत? कसे शक्य आहे?
म्हणून नटखट माकड दादांनी बाहेर येणारे पावलांचे ठसे निरखून पाहिले. मग ते काय म्हणाले, अरे हे तर ठसे चिकाटी लांडगीनताईच्या पायाचे आहेत. मग नटखट माकड दादा हळूच दबक्या पावलांनी गुहेच्या तोंडाशी गेले आणि त्यांनी वाकून पाहिलं. शेरसिंग महाराजांचा मृतदेह पडला होता आणि त्याच्या शेजारी चिकाटी लांडगीनताई त्यांची आया डोक्यावर घालून बसलेली त्यांनी पाहिले. ते हळूच मागं सरले आणि परत वेगात जंगलात पळत गेले आणि त्यांनी सगळ्या प्राण्यांना सांगितलं, अरे चिकाटी लांडगीनताईने आपल्याला फसवलं आहे. शेरसिंग महाराज आपले मरण पावलेत, कधी मरण पावलेत आपल्याला माहीत नाही, तिने आपल्याला सांगितले नाही आणि शेरसिंग महाराज आहेत समजून आपण एक एक प्राणी बळी जातोय, हे थांबवाय पाहिजे. चला लवकर, चिकाटी लांडगीनताई दुष्ट धूर्त आहे, तिला आत गुहेच्या आत गाडून टाकूया. सगळे प्राणी पळत आले आणि सगळ्या प्राण्यांनी भर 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 दगडे जमा केली मोठमोठी आणि गुहेच्या तोंडावर लावली. हे कळल्याबरोबर गुहेत अंधार झाला. चिकाटी लांडगीनताई घाबरली. तिने बाहेरचे आवाज ऐकले. मग ती काय म्हणाली, अरे मित्रांनो माफ करा, मी आत आहे, मला सोडा, मला नका असं आत गुहेत कोंडू, माझा दमछाट होतोय, मला भूक लागली आहे, कालपासून मला काही पोट अन्न मिळाले नाही, शिकार मिळाले नाही, त्यामुळे मला बाहेर काढा, मी चुकले, माफ करा. सिंह महाराज मरण पावलेले मी तुम्हाला सांगितले नाही, हा माझा डाव होता धूर्तपणाचा, म्हणून मी केले, मी खूप वाईट आहे, पण एवढ्या वेळेला मला माफ करा आणि बाहेर काढा. मग सगळे प्राणी काय म्हणाले, अरे हिला बाहेर काढलं तर ही आणखी प्राण्यांना त्रास देईल आणि शिकार करून खाऊन टाकेल. मग शामू अस्वल मामा काय म्हणाले, बरोबर आहे मित्रांनो तुमचं, पण कसं आहे, या लांडगीनताईला आपण एक संधी देऊया, दगडे बाहेर काढून तिला बाहेर काढूया आणि तिला जंगलातनं कायमची बाहेर घालूया, हाकलून देऊया. हे सगळ्यांना पटले. मग सगळ्या प्राण्यांनी गुहेच्या तोंडावरची दगडे बाहेर काढली आणि मग चिकाटी लांडगीनताई बाहेर आली आणि म्हणाली, माफ करा, मी खूप मोठी चूक केली, मी आता जंगल सोडून जाते. तेव्हा शामू अस्वल मामा म्हणाले, अगं बरोबर आहे, तू जाते म्हणू नकोस, तुला मी हाकलून दिलेलं आहे, परत या जंगलात तू अजिबात यायचं नाहीस, तू सगळ्या प्राण्यांना खोटं बोलून फसवलंस, याचे प्रायश्चित्त तुला मिळालेच पाहिजे, चल जाईत निघ इथून. असे म्हटल्यावर चिकाटी लांडगीनताई वेगात पळून निघून गेली.
मग सगळे प्राणी आनंदाने राहू लागले. म्हणून कसं आहे, खोटं बोलून दुसऱ्याला कधी फसवू नये, त्यामुळे आपणच फसलं जातो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.